समर्थ. शुभ सायंकाळ. या पटपट, आज लेट झाले जरा. गावावरून फोन आला होता.
हॅलो, नमस्कार नमस्कार. काही नाही, लाईव्ह चालू आहे. लाईव्ह लाईव्ह चालू आहे म्हटलं. नाही अजून जेवायचंय भाऊ. तुमचं झालं का जेवण?
श्री स्वामी समर्थ.
हा, कर्नाटक कर्नाटक मैंगलोर. हो.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
काय म्हणता?
कुठनं बघतात, लाईक करा, शेअर करा.
बेळगावला का? हा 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 हा. बेळगाव इकडून आम्हाला म्हणजे तरी आहे, लांबच आहे थोडं. मँगलोर मँगलोर, बँगलोर नाही, मँगलोर.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नमस्कार सर्वांना. काय म्हणता भाऊ मग? चालतंय चालतंय, बोलूया नंतर मग आपण. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
स्वामी समर्थ.
काय चाललंय सर्वांचं?
झाला का चहा नाश्ता, सायंकाळचं जेवण, सॉरी सायंकाळचं चहा वगैरे?
या सर्वांनी
नवीन Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आज लेट झालं जरा,
उशीर झाला आज आम्हाला लाईव्ह यायला.
फोन आला होता गावावरून,
गावावरून जरा फोन आला होता.
बोलत होतो त्यासाठी लेट झालं. काय झालंय कमेंट मध्ये सांगा, कमेंट करा, कुठलं बघताय.
झालं का जेवण सर्वांचं?
राहू दे, टाकते नंतर टाकेल मी. बाळा कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा बोल ना.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. कसे वाटतात नक्की सांगा कमेंट मध्ये.
हॅलो.
कमेंट मध्ये नक्की सांगा कसे वाटतात व्हिडिओ.
कमेंटचा काही प्रॉब्लेम आहे का? नमस्कार ताई दादा,
नमस्कार अजय भाऊ, शिल्पाताई नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
झाले की तुमची शेतातील कामं धार काढून? शिल्पाताई, झाला का तुमचा स्वयंपाक? पहा, तुमच्या बरोबर खाली राहुल पण आलाय, तुमची वाट पाहत होता तो, कधी येत आहे तुम्ही?
ते फोन करत होतो ना सारखं.
झाला का स्वयंपाक अश्विनी ताई? आणि अजित दादाची काळजी घ्या, नोकरी आहे ते माझे.
हो हो हो
नक्कीच नक्कीच काळजी घेते ती माझी.
स्वयंपाक झालाय आणि
हम्म. राहुल दादा नमस्कार. अल्पेश, शिल्पाताई, अजय भाऊ नमस्कार बोलतात तुला.
हम्म
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, लाईक करा, शेअर करा.
ए ते शिल्पा आत्या काय म्हणतात बघ. हॅलो करताना हाय हाय दाजी, कॉल उचला, तुमच्याकडे काम आहे माझे.
कपडे. ठीक आहे, थांब जरा दोन मिनिटं आता, जास्त वेळ नाही थांबणार,
दोन मिनिटं करतो करतो मी. कॉल कॉल के कॉल केला होता पण आवाज नव्हता येत बाळा.
दोन मिनिटं थांब.
नितीन बनसोडे भाऊ हाय, नमस्कार.
हाय, कुठं ना तुम्ही?
नितीन भाऊ कुठून आहात आपण? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कशाला शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार,
नमस्कार दाजी, नमस्कार. अजय भाऊ, राहुल तुम्हाला नमस्कार म्हणतोय. नितीन भाऊ कुठून आहात आपण? श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
तुम्ही समर्थ सर्वांना.
काय चाललंय सर्वांचं?
काय कसं लागतंय?
हॅलो आरू, ते मामा मामा हाय करतोय बघ.
हॅलो, बोलते का?
Hello.
Ashwini Somoshi comedy channel आहे आमचं. चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बोलते का?
चॅनल वरती जाऊन आमचे चॅनल आमचे व्हिडिओ चेक करा. कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
आणि तुमची अश्विनी ताई लेडीज लेडीज डिझायनर स्पेशालिस्ट आहे. कुणाला काहीला काही टेलरिंगचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता.
टेलर आहे.
तुमची अश्विनी ताईने कपडे वगैरे, ब्लाऊज झालं, टॉप वगैरे झालं शिवला, म्हणजे एकदम परफेक्ट असं माप घेऊन कसं शिवता येईल असं एकदम शिवत असते ती. हॅलो आरू, धन्यवाद.
ए
आमची भाची अल्पिना लाईव्ह मध्ये आता. आरू आरू मामाला हाय कर. आमचं पिल्लू आहे आराध्या. सर्वांना नमस्कार.
गरम होते, गरम होते, बघितलं का?
राहुल सर्वांना नमस्कार करतोय.
अर्धेच कपडे मग बाई कसं
काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज थोडी लेट झालो आम्ही, साडेसातला लाईव्ह असतो आमची.
हा
दादा दूध काढत आहे, लाईव्ह बघतोय, फुल सपोर्ट आहे आमचा तुम्हाला.
हा, धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद अजय भाऊ आणि शिल्पाताई, असा सपोर्ट करत राहा दादाला.
राजू भाऊ हाय. आपले राजू भाऊ पण आलेले. शिल्पाताई, तुमची आमची मोठी कन्या पण आलेली आहे.
हम्म.
अनुष्का नाव आहे तिचं, लाडाने आम्ही तिला परी म्हणतो. राजू भाऊ धन्यवाद. कुठे गेली आरू? हाय हाय, आरू इथं कपडे घालते. राजू भाऊ लाईक केलं, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी,
बघा आमची फॅमिली, छोटी फॅमिली आमची, नवरा बायको, दोन मुली आणि हम दो हमारे दो.
अश्विनी सोमोशी. हम तो हमारे दो हमारे दो.
यही है हमारे करण अर्जुन, यही है हमारे करण अर्जुन कातिया. कुठे गेले आरू? हाय हाय, लाईक केलं, धन्यवाद.
ठीक आहे, हे काय हे काय ही यार
आमची आरू कशी आहे? बाकी छान आहे.
मामा सांग कशी छान.
हा, ही आरू आणि ही परू, ही आराध्या आणि ही आमची अनुष्का.
अनुष्का.
काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण? कशी वाटली आमची फॅमिली तुम्हाला? आम्ही पुण्यावरून आहोत, जुन्नर तालुका. मुलींची परीक्षा चालू आहे. चालू म्हणजे रिटर्नची झाली, तोंडी बाकी आहे.
लेखी झाली.
लेखी झालेली आहे, तोंडी बाकी आहे. कर्नाटकला असतो आम्ही, मँगलोरला. आज लाईव्हला लेट झालो, आमची साडेसातची फिक्स लाईव्ह असते.
कुठला बघता? भरपूर जण बघताय, कमेंट करत आहे.
बोल सगळ्या काका मावशांसंग बोल, इंग्लिशमध्ये बोल.
Hi, how are you? How are you?
बोला बोला बोला, पटपट बोला जरा.
जेवण झालं का?
जेवण झालं का विचार त्यांना. मना सांडो नाही त्यांना, कन्नडा नाही येत. आवर पटकन बोल.
Dinner finish. Dinner finish. Please support my Ashwini Somoshi, my mother channel. Please support my Ashwini channel, my mother.
My mother channel name is Ashwini Somoshi is comedy channel. सर्वांनी सपोर्ट करा महाराष्ट्र मराठी जोडीला.
I am Anushka. My school, school name is Bethany English Medium School, Bajpe. I am second standard. My my mother channel name is Ashwini Ashwini Somoshi Comedy Comedy Channel.
नमस्कार सर्वांना, लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा.
धन्यवाद.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
चला बरं साईडला, जास्त वेळ नाही आता बोलायचं.
हो हो उद्या उद्या करा अभ्यास करा, उद्या करा.
काय चाललंय सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
जेवण पाणी.
कन्नडा समजत नाही त्यांना. कुणा कुणाचं जेवण झालं? ठीक आहे, आवाज नाही आला पाहिजे. काय चाललंय सर्वांचं? झालं का जेवण? जास्त वेळ नाही अजून, फक्त पाच मिनिटं. उशीर झालाय खूप. नमस्कार सर्वांना. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? गोकुळ भाऊ नाही आले आज. गोकुळ भाऊ कुठे गेले आज?
साडेसातच्या लाईव्ह टायमिंग.
नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
कमेंट करा.
कमेंट्स करा तर आम्हाला समजत.
राहुल, जेवण झालं का तुझं?
राहुल, जेवण झालं का?
कुठे आहे?
पुण्याला पोहोचला का तू?
पुण्याला उद्या जाणार.
उद्या जाणार आहे. हा, श्रीरामपूरला आहे बरोबर.
घरी आलात का तिकडेच रे? मित्राच्या घरी गेला होता ना राहुल?
नमस्कार सर्वांना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. असंच सपोर्ट राहू द्या अश्विनी सोमशी.
असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आमचं. झालं का सर्वांचं जेवण? चला तर मग शेवटचे दोन मिनिटं. चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
कसे वाटतात आमचे व्हिडिओ तुम्हाला?
कॉमेडी व्हिडिओ असतात Ashwini Somoshi या चॅनलवर.
राहुल गेला का? राहुल करतो मी कॉल करतो लाईव्ह संपल्यावर दोन मिनिटानंतर मी कॉल करतो तुला. कोण कोण आहे लाईव्हला कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
आणि आमच्या चॅनलवरती जाऊन आमचे कॉमेडी चॅनल कॉमेडी चॅनल आहे, आमचे व्हिडिओ पहा.
कॉमेडी व्हिडिओ असतात.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.
राजूभाऊ गेले का? झाले की जेवण?
नमस्कार सर्वांना, शुभरात्री, शुभ सायंकाळ.
Video call.
काय चाललंय सर्वांचं?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय.
कमेंट करा, कमेंट करा.
कॉमेंट्स करा तर आम्हाला समजेल कोण आहे लाईव्हला.
तुषार भाऊ आले असं वाटतंय.
तुषार भाऊ लाईव्हला आलेले आहेत का तुम्ही? तुषार भाऊ श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. झालं का संध्याकाळचं जेवण?
आम्हाला पण जेवायचं आता लाईव्ह संपल्यानंतर.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एका तुमच्या महाराष्ट्र मराठी जोडीला पुढं न्या. बाय तीन वेळा. राहुल म्हणतो उपरी खूप चॅनल आहे. राजश्री ताई आणि तुषार भाऊ लाईक केलं, धन्यवाद. कॉमेंट्स नव्हते दिसत हा, सॉरी. राजश्री ताई केली लाईक आल्या आल्या, धन्यवाद. गोकुळ भाऊ नमस्कार. आपले राहुल भाऊ म्हणतात गोकुळ भाऊ धन्यवाद. राहुल म्हणतो लाईव्हला जे खरे सूत्रसंचालक म्हणजे गोकुळ भाऊ ते आले आहेत आता ज्येष्ठ लाईव्ह. बरोबर, एकच नंबर बोलला. नाही अजून दाजी बाहेर आहे थोडं. हो का? आपले राजश्री ताई आणि तुषार भाऊ आलेले आहेत. राजश्री आहे, राजश्री आहे मी. हो का राजश्री ताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
हो नमस्कार ताई.
आमच्या कॉमेंट्स नव्हते दिसत ताई,
हो आम्हाला वाटले ना, मग त्यांनी आता हे केलं.
तरी मी आता थोडं चेक केलं तर कॉमेंट्स आता दिसायला लागल्या. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा.
आज लाईव्ह थोडी लेट झाली ताई,
साडेसातची लाईव्ह असते.
गावावरून जरा फोन आला होता तिकडच बोलत बसलेलो.
तुषार भाऊ बाहेर आहे का?
तुषार भाऊ कुठे गेले? काम चालू आहे का तुषार भाऊंचं? तुमची तब्येत कशी आहे राजश्री ताई? तब्येत बरी आहे का? जेवण झालं का? नाही, जेवायचंय.
जेवायचंय ताई.
आज थोडा लाईव्हला उशीर झाला. सुनीता ताई सर्वांना राम राम. आपले सुनीता ताई लक्ष्मण पिसे यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा. मिस्टर राजश्री आणि मिस्टर तुषार यांचं पण त्रिशा फॅमिली लोक म्हणून चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
चॅनल आहे.
तुमचे तुषार भाऊ वाय टी एच एस लोकला आहे हो का? म्हणजे तिकडं हा त्यांची पण सॉरी तिकडं पण त्यांची लाईव्ह चालू आहे ना.
हो, तिकडं हा त्यांची चालू आहे, चालू आहे.
चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही.
हो, आम्हाला आज लेट झाले. आमची साडेसातची आहे.
जस्ट घरी आले हो का? ताई तब्येत कशी आहे तुमची? राजश्री ताई, राजश्री ताई तब्येत बरी आहे का? हो बरी आहे. चालतंय, तब्येतीची काळजी घ्या, पाणी जास्त प्या आणि फळं फ्रूट वगैरे जास्त खा, आहार चांगला घ्या, हेल्थी फूड खा.
चालते तब्येत, काळजी घ्या, फळ वगैरे जास्त खा,
चॅनलला नवीन टेन्शन काही घेऊ नका.
बाहेरचं टेन्शन घेऊ नका.
No tension, no tension, no tension, no tension. Mind राहा आणि जमल्यास आपले चरित्रांचे जे चरित्र असतात, ग्रंथ असतात, त्यांचं वाचन करा. चालतंय तर मग सगळ्यांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. चला तर मग स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा, हसा खेळा आणि शिस्त पाळा.
धन्यवाद. शिस्त पाळा. कशाला
कशाला
नको.
ठेवून दे, झालं चल.
नाही झालं जेवण, जेवायचंय.
हो पाणी पिते दुपारचे, उन्हाचे फ्रूट खाते. हो होत आहे, जेवढं पाणी प्याल आणि जेवढं फ्रूट खाल ना, आणि जमलं तर दूध पण घेत जा. दूध झालं, केळी झालं,
केळीने वजन वाढतं,
केळाने वजन वाढतं, वजन वाढण्यासाठी मदत होते केळीने, आणि दूध पण घेत जा.
वजन वाढण्यास मदत होते. दूध आत्तासाठी नाही.
हो वाचते, चालतंय. आपले गणेश भाऊ म्हणतात, शिक्षक मुलांना सुई टोचल्यावर रक्त का बाहेर येते? अश्विनीची आई सुई कोणी टोचली बघायला. प्ले गेम भाऊ, अनिल भाऊ पण आलेले आहेत, हाय करतात ते.
हाय.
धन्यवाद अनिल भाऊ लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. असाच असाच सपोर्ट करत राहा. अनिल भाऊ झाले का जेवण? आपल्या गणेश भाऊंनी प्रश्न केलेला आहे, शिक्षक सुई टोचल्यावर रक्त का बाहेर येतं? अश्विनी ताई सुई कोणी टोचली ते बघायला. असं का? आपले गणेश भाऊ खूप कॉमेडी करतात ते. असंच चॅनलला सपोर्ट करा, Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला.
चॅनलला
लाईक सकाळ संध्याकाळी चालू आहे. प्रोटीन पावडर दिली डॉक्टरनी. हो हो ताई, काय प्रॉब्लेम नाही, त्यांनी पण खूप फायदा होतो
हो, त्यांनी फायदा होतो. दुधाचे आता फायदे नसते, पण नंतर डिलिव्हरी झाले जास्त फायदे होतात.
दुधाचे. नंतर अनिल भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. झाला सर्वांचा संध्याकाळचं जेवण. केळी केळी सध्या नाही खात अजून, सर्दी सर्दी आणि मला कफचा त्रास आहे त्यामुळं. चालतंय चालतंय ताई.
हो, दुधा दुधामध्ये पावडर दिली म्हटलं त्यांनी पण वजन वाढण्यास मदत होते.
हा हा केळीनी जर म्हणजे कफ वगैरे जर सर्दी वगैरे होत असेल तर नाही खाली तरी चालेल. स्वतःची काळजी घ्या, बाळाची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आनंदी राहा. चालतंय तर मग चला, शुभ सायंकाळ, शुभरात्री. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला.
चॅनलला
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय, भेटूया मग पुन्हा उद्या सकाळी.
सकाळी
बाय सुनीता ताई, बाय,
बाय बाय सुनीताताई.
गुड नाईट, शुभरात्री. भेटू मग सकाळी सात वाजता सकाळच्या शेतातील लाईव्हला. धन्यवाद. हो, तुमचं लक्ष असू द्या असंच. हो हो राजश्री ताई, आमचं लक्ष आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की सांगत राहा.
नक्की सांगत राहा.
तुम्हाला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्कीच अश्विनीला विचारू शकता. अश्विनीला पण त्याच्यातली माझ्या माहितीप्रमाणे थोडक्यात तिला बरीचशी माहिती आहे. तुम्ही काही प्रॉब्लेम असेल तर विचारत जा आणि खरंच असं मनामध्ये पण आणू नका. म्हणजे आमचा सपोर्ट तुम्हाला पूर्णतः तुम्हाला सपोर्ट आहे, पर्सनली पण आणि युट्यूब साठी पण. राहुल भाऊ म्हणतात हाय, या आमच्या लाईव्हला, तुमचं लाईव्ह संपलं की? हो हो झालं आमचं लाईव्ह, आता आम्ही बंद करतोय, लगेच येतो आम्ही तुमच्या लाईव्हला.
हो, सम हो.
चला तर मग सर्वांना धन्यवाद. बाय, गुड नाईट, शुभरात्री.